काही ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, काही ठिकाणी या प्रभागामध्ये कमी दाबाने पाणी येतंय किंवा कमी खड्ड्यांमध्ये उतरूनच पाणी भरावं लागतं आजही बी. तर मी सर्वप्रथम पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मी निकाली लावण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. रस्त्यांचा फार मोठा या ठिकाणी प्रॉब्लेम आहे. रस्ते उंच झालेले आहेत आणि सर्वसामान्य घरा लोकांच्या घरात या ठिकाणी पाणी जातंय. तर मी पहिल्यांदा हे प्रश्न सोडवण्याचा पण प्रयत्न करीन. त्याचप्रमाणे रात्रीचं या ठिकाणी महिलांना निसंकोचपणे रात्रीचं फिरता यावं यासाठी मी सुद्धा प्रयत्न करीन. आणि आमच्याकडं जास्तीत जास्त या ठिकाणी मुलं ट्युशनसाठी येतात, तर ते बाईकवर फार मोठ्या आवाजात, कर्कश आवाजात या ठिकाणी मोठ्या स्पीडने जातात. तर मी प्रामाणिकपणे याचा बंदोबस्त करण्याचा मी प्रयत्न करेल. त्याचप्रमाणे काही आमच्या प्रभागामध्ये रस्त्यांमध्येच लाईटचे, इलेक्ट्रिकचे पोल आहेत, ते पोल हटवण्याचा सुद्धा मी या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय, येणाऱ्या जाणाऱ्यांना त्याचा त्रास होतोय, सर्वांना त्याचा त्रास आहे. त्या त्रासापासून मी मुक्त करण्याचा सर्वांनाच प्रयत्न करेल.
परिवर्तनाचा पुरस्कर्ता, न्यूज युवा वार्ता.